स्वागत आहे आपलं Revati's recipeमध्ये. तर आज आपण बघणार आहोत कोजागिरी पौर्णिमा स्पेशल मसाला दूध. त्यासाठी 1 लिटर म्हशीचं दूध घेतलं आहे मी. शक्यतो म्हशीचंच दूध वापरायचं आहे आपल्याला. हे दूध आता आपल्याला 7 ते 8 मिनिटे कमी गॅसवर आटून घ्यायचं आहे. मलाईदार घट्ट दूध बनवण्यासाठी आपण एक महत्त्वाची ही ट्रिक वापरूया. हे ड्रायफ्रूट्स आहेत, मी याला 2 तास भिजत ठेवलं होतं. 7-8 बदाम आहेत आणि 15-16 काजू आहेत. हे 2 तास भिजवून ठेवले. आता आपण याला मिक्सरच्या जारमध्ये टाकून याची बारीक पेस्ट करून घेऊया. हे बघा, एवढी दाटसर आपल्याला पेस्ट बनवायची आहे. थोडंसं पाणी टाकलं तरी पण चालतं. चला तर आता आपण बघणार आहोत दुधाचा मसाला कसा बनवायचा ते. त्यासाठी मी 4 पिस्ता घेतले तिथं, इथे 4-5 बदाम आणि काजू आहे 4-5. याला हलकंसं रोस्ट करून घ्यायचं आहे. आता हे रोस्ट केलेले ड्रायफ्रूट्स आणि हे 5-6 इलायची आहेत, हे आपल्याला मिक्सरच्या जारमधून बारीक करून घ्यायचे आहे. इथे पाहू शकता दूध आटायला सुरुवात झाली. एक साधारण 3 ते 4 मिनिट झाल्याच्या नंतर दूध आटायला सुरुवात होते आणि 7 ते 8 मिनिट आपल्याला चांगलं उकळून घ्यायचं आहे, म्हणजेच आटून घ्यायचं आहे. हे बघा, छानपैकी आटलंय दूध. क्वांटिटी ही इथपर्यंत होती, आता इथपर्यंत आलंय. तर यामध्ये आपण टाकणार आहोत केसर. केसर टाकल्याच्या नंतर 3 ते 4 मिनिट अजून थोडंसं याला आपण ढवळून घेऊया आणि उकळी फोडून घ्यायची. दूध उकळते तोपर्यंत हे बघा, मी ड्रायफ्रूट्स हे असले बारीक चॉप करून घेतलेत, काहीच्या छोट्या छोट्या स्लाइस केल्यात आणि इकडे पिस्ता आहे, गार्निशिंगसाठी केले मी हे. आता यामध्ये घालते चारोळी. कंटिन्युअसली याला असं ढवळत राहायचं जेणेकरून ते करपणार नाही दूध. आता आपण यामध्ये घालणार आहोत ही ड्रायफ्रूटची पेस्ट. माझा सर्दीमुळे आवाज चेंज झाला आहे. आता यामध्ये घालू हे ड्रायफ्रूट्स बारीक केलेले. ढवळून घेऊ याला थोडंसं. अजून 1 मिनिट शिजून देऊ याला. आता लास्टला यामध्ये घालते मी साखर.
तुम्हाला किती गोड लागतं त्याप्रमाणे तुम्ही तुमच्या चॉईसनं साखर घालायची. सध्या मार्केटमध्ये किती मिलावटी प्रोडक्ट आहेत आणि ते खाऊन आपण आजारी सारखं सारखं पडतो. त्यासाठी जेवढे हेल्दी प्रोडक्ट तुम्हाला वापरून घरी बनवता येईल ना, तेवढ्या रेसिपी घरी बनवा आणि आनंद घ्या.